नमस्कार, shubhvlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण सफेद वाटाण्याची भाजी करणार आहोत. तर इथे मी एक मोठी वाटी सफेद वाटाणा भिजत घातला होता रात्रभर आणि तो सकाळी स्वच्छ धुतला आणि कुकरला लावला. तर बघा, अशा प्रकारे मऊ असा हा वाटाणा शिजून तयार झालेला आहे. बघा किती मऊ शिजलेला आहे. तर आपला हा वाटाणा शिजलेला आहे. तर आता आपण एक कढई घेतलेली आहे. ती गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घातलेलं आहे. नंतर जिरी मोहरी घातलेली आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो घातलेला आहे. तुम्हाला कांदा घालायचा असेल तरी देखील चालेल किंवा कांदा टोमॅटोची वाटण घालायचं असेल तरी देखील चालेल, परंतु मी इथे फक्त एक टोमॅटो घेतलेला आहे. तो चांगला परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि खोबरं ह्याचं मी वाटण घातलेलं आहे. ते चांगलं त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घातलेले आहे अर्धा छोटा चमचा, आपला घाटी मसाला घातलेला आहे साधारण 1 ते 1.25 चमचा, पोह्यांचा चमचा. तर ते देखील आपलं मिक्स करून झाल्यानंतर आपण जो वाटाणा शिजवलेला आहे तो वाटाणा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता वाटाणा मिक्स त्याच्यामध्ये घालून झाल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ हे तुमच्या अंदाजानुसार घालायचं. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालूया साधारणतः 2 चमचे. आता शेंगदाण्याचा कूट झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोठ्या गॅसवरती एक उकळी आणायची भाजीला. आता इथे आपली भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण गॅस कमी करून एक 5 ते 10 मिनिटे ठेवून देऊया. आता आपली भाजी बघा तयार झालेली आहे. तुम्ही भात, चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्हीही नक्की करून बघा. धन्यवाद.